Live Maharashtra, हाक तुमची, साथ आमची. वरळी स्मशानभूमीत शासकीय स्टॅम्प पेपरची होळी, पेपर कटिंग करून अज्ञात व्यक्ती जाळत होते. वरळी पोलीस ठाण्यात गुन्ह्याची नोंद, पोलीस तपास सुरू. वरळी पोलीस ठाण्याच्या हद्दीत असलेली वरळी स्मशानभूमी या ठिकाणी लोकांची जास्त वर्दळ नसल्याने व सेक्युरिटी गार्ड तैनात असल्याने स्मशानभूमीत सहसा कोणी जात येत नाही याचाच फायदा घेत शासकीय ओळखपत्र घालून व सोबत पोलीस संरक्षण घेऊन काही अज्ञात व्यक्तींनी गेली पंधरा दिवस येथे मोठ्या टेम्पोतून गोण्या भरून कटिंग केलेले स्टॅम्प पेपर आणत आहेत व जाळत असल्याची माहिती स्थानिक उपशाखा प्रमुख दिपक सापळे यांना मिळताच त्यांनी संपादक अनिल पवार यांना कळवले असता अनिल पवार यांनी लगेच स्थानिक वरळी पोलीस ठाणे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री रवींद्र काटकर व त्यांचे ऑर्डरली श्री खवणेकर साहेब यांना कळवताच त्यांनी पोलिसांची गाडी घटनास्थळी पाठवली. त्यामुळे हा सर्व प्रकार उघड झाला. त्यानंतर त्या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीचे मनोज मर्चंडे, मनसेचे पदाधिकारी व स्थानिक मोठ्या प्रमाणात जमा झाले. स्टॅम्प पेपर नक्की कोणाचे, कोणत्या कार्यालयातून आणले, याचा सूत्रधार खरा कोण, यामागे कोणते रॅकेट आहे का, याचा तपास वरळी पोलीस ठाणे करत असल्याची माहिती वरळी पोलिसांकडून मिळाली. Live Maharashtra, हाक तुमची, साथ आमची.